आता मला घरी जायचं आहे आणि आता लागलाय पाऊस, कारण हे इकडे यायचे नाही आणि मी तिकडे जायचे नाही, कारण जोऱ्यानं पाऊस लागलाय. आता तर खूप जोऱ्यानं लागलाय पाऊस, अचानकच आला एकदम. काही आज दिवसभर इतकं चांगलं वातावरण होतं आणि एकसारखाच पाऊस लागला, तर किती जोऱ्यानं लागला.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. तुम्हाला व्हिडिओ 2-3 दिवस काही आले नाही तर, आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर संध्याकाळी 6ला जे हवाधून सुटली, काहीही वातावरण नव्हतं, अगदी छान दिवसभर ऊन तापलं. आणि घरी जायच्या वेळेस आता हे येणार होते दुकानामध्ये आणि मी जाणार होते घरी. आणि थेंब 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 बिलकुल पाऊस लागला. आता असं वाटलं की थेंब थेंब पाऊस येते आणि जाते, परंतु कशाचं काय, जो पाऊस जोऱ्याने लागला आणि जे हवातून सुटली जोऱ्याची, पाऊस कमी झाला परंतु हवाच खूप होती. इतका जोराचा हवा, ते तुफान आलं की सगळं दुकानातलं सामान सगळं खाली पडलं. आणि हे टीनच, मला शेड पाडायलासुद्धा वेळ मिळाली नाही. दोन्ही साईडचे, एक साईडचं पाडलं परंतु एक साईडचं काही मला पाडायला वेळ मिळाली नाही, तर हवेने सगळं सामान ते खाली पडलं. आणि ही जी गाय आली होती, या गाईला ना बिस्किट टाकावेच लागतात. बिस्किट नाही टाकलं तर ती जातच नाही. पोळी टाकली तरी ती बिस्किटाची वाट पाहत राहते. मग तिला बरोबर 3 बिस्किट टाकले की मग ती जाते घरी, म्हणजे <laughs> आपल्या रस्त्याने लागते ती घरी. म्हणजे आता घर काय मला माहीत नाही तिचं कुठं आहे तर, परंतु ती रस्त्याने लागते. तर असो. आणि नंतर मग मी आले घरी. तर घरी आल्यानंतर सगळीकडे कचकच, म्हणजे हवा असल्यामुळे आणि पाणी आल्यामुळे थोडं कमी होतं, परंतु सगळीकडे कचकच. मग काही नाही, हातामध्ये फडा घेतला, पूर्ण घर छान स्वच्छ झाडून टाकलं आणि चार्जिंगचे लाईट लावले, परंतु विजा इतक्या चमकत होत्या की खूपच. ते थोडा वेळ राहिलं आणि एक जोराची वीज चमकली आणि ते दोन्ही बल्ब बंद होऊन गेले आणि मग काय सगळीकडे अंधारी अंधार. तर आता स्वयंपाक करायचं पण मला काही सुचत नव्हतं. मग मी छोटा दिवा लावला, देवाजवळ पहिले दिवे लावून घेतले 2, आणि त्याचा पण प्रकाश छान पडत होता. आणि आता लाईन काही आमच्या इकडली जात नाही, त्यामुळे काही मला मेणबत्ती आणायची दुकानातून आठवणच नाही राहिली. तर आता मग मी निरंजनमध्येच दिवा लावून घेतला आणि आता स्वयंपाक बनवून घेणार आहे. तर दाल फ्राय, शिरा, दह्याची कढी, भात, पोळी हा सगळा स्वयंपाक बनवला मी आणि देवाला छान नैवेद्य लावून घेतला. आणि बघा, म्हणजे मी फक्त प्रकाश व्हावं म्हणून हा दिवा लावला होता छोटा गॅसवर, गॅस ओट्यावर, तर त्यालासुद्धा फुलं बनलं आहे आणि ह्या दिव्यातसुद्धा फूल बनून राहिलं आहे देवाजवळच्या.
तर दिवा हा कुठेही लावो मी, दरवाजाजवळ लावो किंवा गॅस, कुठेही जरी दिवा लावला तरी त्याच्यात फूल तयार होतेच. असो, आता छान नैवेद्य ठेवून घेतला देवाला आणि आता जेवण करून घेणार आहे मी, कारण लाईन येण्याचं काहीही संकेत दिसून नव्हते राहिले, कारण खूप झाडं पडले होते तिकडे. लांब म्हणजे जिकडे पॉवर हाऊस आहे तिकडले ते खूप मोठे मोठे झाडं पडले होते म्हणे, त्याच्या वायर सगळ्या तुटल्या होत्या म्हणे. त्यामुळे मग ते दुरुस्त कधी करणार आणि लाईन कधी येणार तर माहीत नाही. तर म्हणून मग आता जेवण करून घेतले आम्ही रात्री आणि झोप काही लागे नाही. 3 वाजता बरोबर लाईन आली, तेव्हा कुठे झोप लागली. आणि हे काही मग झोप न झाल्यामुळे हे काही ड्युटीवर गेले नाही. आणि हा दिवस होता शनिवार, म्हणजे कालचा दिवस. तर मग मी स्वयंपाक उशिराच उठले मी पण, 7:30 7:45ला उठले आणि नंतर मग अंगणात पाणी मारलं, घर झाडून टाकलं, फरशा पुसून घेतल्या, कारण सगळं कालचं कचकच असल्यामुळे रात्री झाडलं होतं तरी पण ते पायाला कचकचच लागते, म्हणून मग छान सगळं घर स्वच्छ झाडून टाकलं, फरशा पुसून घेतल्या, आंघोळ करून घेतली आणि त्यानंतर मग स्वयंपाक बनवला. तर भाजी, वरण, भात, पोळ्या, आंब्याचा रस, सगळा स्वयंपाक बनवला. आणि स्वयंपाक बनवताना काही मी दाखवलं नाही काय बनवलं हे. तर आता जेवण झाले होते आणि आता राहिलं होतं गॅस ओटा, म्हणजे यांचे जेवणं झाले होते, माझं जेवण व्हायचं होतं. कारण कसं आहे, हे सगळे जेवण केले, यांचे जेवणं झाले, सुरू झाले की मी गरम गरमच पोळ्या टाकून यांना देते. तर पहिले आता गॅस ओटा पुसून घेणार आणि त्यानंतर मग भांडे घासले की मग मी जेवण करून घेणार, कारण जेवण आधी केलं की नंतर मग आळस चढतो. त्यामुळे फक्त आता कपडे धुवायचे ठेवले आहे मी, पण पहिले भांडे घासून घेणार, कारण आज आमच्या कामवाल्या मावशी काही येणार नव्हत्या, त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे मग तर सकाळीच फोन आल्यामुळे मी रात्रीचे भांडे काल रात्री घासून घेतले होते, कालही नव्हत्या आल्या त्या आणि आज पण येणार नव्हत्या. त्यामुळे मग कालचे भांडे कालच घासून घेतले आणि आजचे भांडे सकाळी घासले होते, स्वयंपाकाचे अर्धे भांडे, आणि आता स्वयंपाक थोडे राहिले होते ते घासून घेणार आहे. तर पहिले छान स्वच्छ गॅस ओटा पुसून घेतला आणि नंतर मग भांड्यातला सगळा कचरा काढून घेतला. काही शितार डिकून असते भांड्याला, ते सगळं काढून घेतलं. लसणचा पाला, कांद्याचा पाला सगळं असतं, ते सगळं माझं बेसिनमध्येच टाकण्यात जाते. तर त्यामुळे मग मी पहिले सगळं टाकून घेते बेसिनमध्ये, नंतर मग बेसिन सगळं साफ करून घेते आणि पूर्ण कचरा मग वाट्यात काढला की तो सगळा कचरा डस्टबिनमध्ये टाकते. कारण सकाळी 8ला कचऱ्याची गाडी येते, तर मग तो सगळा डस्टबिनमधला कचरा कचऱ्याच्या गाडीत जातो. त्यामुळे सगळा कचरा काढून घेतला मग. आणि याचे भाजीचे सॉरी भाजीच्या दांड्या, शेंगाचे सालं वगैरे ते मी अलग कचरा काढते. बाकी कचरा इथे काहीच राहत नाही, फक्त आपलं जे जेवणाचं असते तेच राहते, बाकी काही नाही राहत. फक्त आज मी लसण शिल्ला होता तो इथेच टाकला होता, नाहीतर मग मी अलग डब्यातच, कारण ओला कचरा आणि वाळला कचरा अलग अलग राहते त्यामुळे. तर आणि फक्त इथे पन्न्याच होत्या. मग सगळा कचरा बाहेर नेऊन टाकला आणि आता छान भांडे घासून घेणार आहे. भांडे घासायच्या आधी सगळं बेसिन छान स्वच्छ धुवून घेतलं, आजूबाजूचं सगळं धुवून घेतलं, साईडने टाईल्स वगैरे सगळी घासून घेतली थोडी थोडी आणि आता भांडे घासून घेणार आहे. आणि आज काही मी दुकानात गेली नाही, कारण हे घरी होते, त्यामुळे हे दुकानात गेले जेवण करून आणि मी माझे घरचे सगळे कामं केले. तर अशा प्रकारे पूर्ण छान भांडे घासून घेतले, पूर्ण गॅस ओटा साफ करून घेतल्यानंतर किती छान वाटते ना. आणि आता तूप तावायचं आहे मला, तर पहिले कपडे धुवून घेईन आणि त्यानंतर मग तूप तावून घेईन, कारण कपडे जर मग उशिरा धुतले पुन्हा तर दिवस आता जायला लागला होता, कारण <laughs> 1-1.5 वाजून गेला होता. त्यामुळे पहिले कपडे धुतले की लवकर वाळते. मग तशी मी मशीनमध्येच कपडे सुकवून टाकते आणि नंतर मग वाळायला घालते. तर आता मी कपडे धुवून घेणार आणि त्यानंतरच मग तूप तावून घेणार. तर कपडे धुवून मी घरामध्ये आली तर घरात सगळीकडे पाणीही पाणी झालं होतं, कारण माझ्या बेसिनचा नळ हा सुरू राहून गेला. म्हणजे प्यायचा पाण्याचा दोन नळ आहे, एक टंकीच्या पाण्याचा आणि एक डायरेक्ट प्यायचं पाणी येते नळाला, म्हणजे मशीन लावली की. तर मी मशीन लावली होती नळ आले म्हणून, तर नळ आलेच नव्हते आणि माझ्या हाताने ती मशीन सुरूच राहून गेली आणि काही वेळानंतर मग नळ आले, तर तो नळ पण सुरू राहून गेला माझ्या हाताने. जेव्हा मी पाहिलं तेव्हा नळ नव्हते, त्यामुळे तो नळ सुरूच राहून गेला आणि पूर्ण बेसिन भरून पूर्ण ट्रॉलीच्या खाली पाणी, पूर्ण घरभर पाणी पाणी झालं माझ्या. आणि <laughs> माझा इतका त्रागा झाला की मुलांवर सगळा राग निघून गेला. <laughs> वैष्णवी घरी नव्हती आणि दीपक मला सापडला हातामध्ये, त्याला खूप शिव्या बसल्या, कारण त्याने एवढंसं लक्ष, थोडंसुद्धा लक्ष दिलं असतं तर घरात पाणी पाणी झालं नसतं. त्यामुळे मग मस्तपैकी मी आणि दीपकने पूर्ण पाणी काढून टाकलं आणि नंतर मग वैष्णवी आली, ती इतकी हसून राहिली होती आम्हाला दोघांनाही की खूप, मला ना सांगताना सुद्धा खूप हसा येऊन राहिला होता. आणि आता मग पूर्ण ट्रॉल्या काढल्या, तेवढे पुन्हा ट्रॉलीच्या खालचं साफ करून घेतलं. आता हाताने निघलंच आहे म्हटलं तर आता पूर्ण ट्रॉल्या साफ करून घेतल्या मग छान.
पूर्ण पुसून टाकल्या ट्रॉल्या, भांडे पुन्हा व्यवस्थित लावून दिले. आणि त्यानंतर मग आता राहिलं होतं तूप तवायचं. कालचा दिवस ना माझा इतका खराब गेला की काय सांगू या पाण्यामुळे, कारण दिवसभर माझे कामं झाले आणि एकतर हा त्रास झाला आणि मला ना बोलताना सुद्धा खूप हसू येऊन राहिला होता. मुलं तर खूपच हसत होते. असो, आणि आता मी तूप तवून घेणार आहे आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.